येथील US pharma he company आहे जी जळत आहे. आग लागली आहे मोठ्या प्रमाणात आणि आता आग विझवण्याकरिता अग्निशमन दलाची गाडी उपस्थित झालेली आहे वाडा नगरपंचायतची. मात्र या कंपनीच्या आम्ही मागील बाजूस उभे आहोत. ज्या ठिकाणी ही आग लागली होती त्या कंपनीच्या मागील बाजूस म्हणजे आपण पाहू शकता या ठिकाणी गवतसुद्धा मोठ्या प्रमाणात पेटलेलं आहे. हा संपूर्ण पेटत पेटत आता गवत गावाच्या म्हणजे अगदी जवळ पोहोचलेला आहे. मोठ्या प्रमाणात ही आग लागली होती. कंपनी प्रशासनाचं सांगण्यात येत आहे की ही जी आग लागली ती कंपनीच्या म्हणजे या मागील बाजूस कोणीतरी गवत पेटवून दिलं आणि त्यामुळे ही कंपनीला आग लागली, अशा प्रकारे कंपनीच्या प्रशासनाकडून आरोप केला जातोय. मात्र आता एकंदरीत पाहणं आहे की या कंपनीचं किती रुपयांचं नुकसान झालं आहे, तर प्रशासनाकडून सांगण्यात येतं की करोडो रुपयांचं हा आमचं नुकसान झालेलं आहे. हा आमचा तयार साठा जो कंपनीचा बनवलेला होता औषधाचा साठा, तो संपूर्णपणे जळून खाक झाला आहे. त्याचप्रकारे इथे कोणत्याही प्रकारची म्हणजे मनुष्यहानी झाली नाही, जीवितहानी झालेली नाही आहे. सुदैवाने या ठिकाणी सर्व कामगार सुखरूप आहेत. मात्र एकंदरीत पाहिलं या कंपनीच्या परिसरामध्ये आग विझवण्यासाठी या गोदामाला कोणत्याही प्रकारची फायरची व्यवस्था दिसून आली नाही. केवळ छोटे सिलेंडरचे जे आग विझवण्यासाठी बाटले असतात ते उपलब्ध होते. मात्र जी फायर सेफ्टी खऱ्या अर्थाने जी हवी, जी पाण्याची लाईन असायला पाहिजे ज्या प्रकारे आग विझवण्याकरिता किंवा इतर साहित्य असायला पाहिजे, ते या कंपनीकडे अजूनही दिसून आलेलं नाही आहे. हा आता तो पोलीस तपासाचा भाग आहे. पोलीसही देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि कंपनीच्या आपण चारी बाजूला पाहू शकतो की आग लागल्यानंतरची ही परिस्थिती आहे जी काही प्रमाणात जे मोठ्या प्रमाणात गवत पेटून गेलेलं आहे. आग लागल्याच्या घटना आपण नेहमीच पाहत असतो. कोणत्या ना कोणत्या कारणानुसार आग लागत असते. इथे कंपनीच्या मागील बाजूस आपण पाहू शकता वणवा लागलेला आहे पूर्णपणे. आग लागून गेलेली ही आता आग कोणी लावली, कशामुळे लागली हे काही अजून सांगू शकत नाही. मात्र मोठ्या प्रमाणात आता आग पेटत आहे. त्या ठिकाणी आपण पाहू शकता.